साहेब, सगळ्या वारकऱ्यांनी टाळ्या वाजवून आपलं स्वागत केलेलं आहे आणि आपण जे बोलताय ते त्यांना ऐकू जात आहे.
हात बघून ठेव, मी हात जोडतो त्याच्यात. सगळ्यांना शुभेच्छा. स्पीकर ऑन केला?
Hello Akshay Maharaj.
Speaker speaker on केला, स्पीकर ऑन केला आणि माईक पण लावला.
ऑन केलाय? आवाज वाढवा.
साहेब आवाज येतोय, बोला.
माऊली महाराज नमस्कार. नमस्कार. पकडा हात. आपल्याला खूप खूप शुभेच्छा. आज धर्मवीर संभाजी महाराजांचा बलिदान दिन आहे आणि या दिवशी आपण या ठिकाणी कीर्तनामध्ये हजारो आपले वारकरी बांधव भगिनी उपस्थित आहेत. मी त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. मनापासून आपल्याला सगळ्यांचं अभिनंदन करतो. खरं म्हणजे खूप मोठं काम तुम्ही भंडारा डोंगरावर मंदिराचं हाती घेतलंय आणि ते काम देखील लवकरच पूर्णत्वास जाईल पांडुरंगाच्या आशीर्वादाने, आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने. आवाज येतो? आवाज
हो साहेब, आवाज येतोय सगळ्यांना, स्वच्छ आवाज ऐकू जी आवाज येतोय, ऐकू येतोय, सगळे आपल्याला ऐकतायत.
आवाज येतोय? हा,
सगळेजण आपण बोलतायत ते अत्यंत शांततेने ऐकतायत.
सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. खरं म्हणजे राजकीय अधिष्ठानापेक्षा तुमचं धार्मिक अधिष्ठान आणि आध्यात्मिक अधिष्ठान वर आहे असं मी समजतो आणि तुमच्या आशीर्वादानेच या राज्यामध्ये आपलं सर्वसामान्यांचं सरकार स्थापन झालेलं आहे. त्यामुळे वारकरी, धारकरी, शेतकरी, माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. वारकरी संप्रदाय समाजाला दिशा देण्याचं काम करतोय, समाज प्रबोधनाचं. आपले माऊली महाराज रात्रंदिवस अखंड हरिनाम आणि कीर्तनाच्या माध्यमातून समाजाला सन्मार्गाला नेण्याचं काम, दिशा देण्याचं काम, या ठिकाणी समाज प्रबोधनाचं काम या ठिकाणी आपण करताय. म्हणून समाजामध्ये वारकरी संप्रदायाला फार मोठा इतिहास आणि मान सन्मान आहे. आणि म्हणून मी तुमच्या कार्यक्रमात आलो की मंत्री, मुख्यमंत्री, मुख्यमंत्री काही नाही, मी वारकरी होऊन जातो.
आणि याचं मला समाधान आहे, आनंदही आहे. तुमच्या आशीर्वादाने अडीच वर्ष मुख्यमंत्री म्हणून काम करण्याचं भाग्य मला मिळालं, समाधान मिळालं. आणि वारकरी संप्रदाय असेल, पंढरपूर असेल, देहू आळंदी असेल, अनेक तीर्थक्षेत्र आहे, यासाठी भरीव असं योगदान देता आलं, याचा मला आनंद आणि समाधान आहे. आणि म्हणून वारकरी संप्रदाय आणि माझं जे काही नातं आहे ते अतिशय अतूट आहे. आणि म्हणून असाच माऊली महाराज तुमच्या सगळ्यांचा, वारकरी संप्रदायाचा, संत महात्म्यांचा या ठिकाणी आशीर्वाद कायम असू द्या. त्या आशीर्वादामुळे लोकांची सेवा, सर्वसामान्यांची सेवा, जनतेची सेवा करण्याची बळ, ऊर्जा आणि प्रेरणा मिळत असते. आणि म्हणून वारकरी संप्रदाय फार एक मोठी ताकद या महाराष्ट्रामध्ये आपल्या रूपाने उभं राहिलेली आहे. असाच काम यापुढे देखील आपल्या हातून होत राहो अशा मनापासून लाडक्या बहिणी पण माझ्याकडे दिसतात इथे. खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना, मनापासून पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
रामकृष्ण साहेब, साहेब खूप खूप धन्यवाद. जवळपास लक्षावधी रामकृष्ण हरी
कृष्ण हरी
साहेब, जवळपास
महाराज की जय, गोपाळ कृष्ण महाराज की जय.
मला वाटतं सगळे एकदा जोरदार हात वर करून टाळ्या वाजवूयात. साहेबांना आपण अभिवादन करूया.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. ज्ञानेश्वर ज्ञानराज ज्ञानेश्वर.